हाय, हॅलो, नमस्कार. फिल्मी गप्पामध्ये आपले स्वागत आहे. मी आहे स्वरा आणि आज आपल्या सोबत आहेत सन मराठीचे लोकप्रिय कलाकार सत्या आणि मंजू, म्हणजेच वैभव आणि मोनिका. हाय, कसे आहात दोघ जण? सातारा टू मुंबई प्रवास कसा झाला? आरामात, म्हणजे आराम करत निवांत झोपत आला आहात. ओके, आपण मला वाटतं बऱ्याच महिन्यानंतर भेटतोय आणि आज औचित्य आहे गणपती. गणपती बाप्पा येत आहेत आणि सन मराठी नवीन उपक्रम राबवत आहेत. मला वाटतं हा पहिल्यांदाच उ- उपक्रम राबवत आहेत. तर कसं वाटतंय तुम्हाला या त्यांच्या सन मराठीच्या उपक्रमाबद्दल?
खर तर सन मराठी कुटुंबाचा गणेशोत्सव अ, असणार आहे हा आणि हा पहिला पहिलं हे कायम जवळच असतं आणि हे पहिलं आहे, त्यात आम्ही सहभागी होतोय. अ, खूप आनंद आहे या गोष्टीचा आणि खूप मजा येते.
बरं, आता तुमची प्रॅक्टिस होणार आहे आणि अं, तुम्ही एकत्र एक छानपैकी डान्स वगैरे इकडे करणार आहात, तर त्याबद्दल काय सांगाल? कसं कोऑर्डिनेट करताय सगळ्यांना, एकमेकांना आणि बाकी सगळ्यांना देखील? कारण आम्ही गेल्या वेळेला मेना मेळा मनोरंजनाचा पाहिलेली आहे तुमची प्रॅक्टिस, तरी देखील आम्हाला ऐकायला आवडेल आणि प्रेक्षकांनाही ऐकायला आवडेल.
अ, यावेळी
कोण जास्त किती वेळा चुकतो, रिटेक कोण देतोय, हे जास्त मला ऐकायला आवडेल.
प्रत्येक वेळी.
कोरिओग्राफर सोडून सगळे चुकतात आणि क- मजा यासाठी येते की यावेळी सन मराठीचे सर्व कलाकार परफॉर्म करणार आहेत आणि ही खूप अ, छान गोष्ट आहे आणि अशा इव्हेंटच्या निमित्तानं आम्हाला भेटायला मिळतं. तर आम्ही सगळेच तुटक मुटक करण्याचा प्रयत्न करतो काहीतरी. कोरिओग्राफर्स आम्हाला शिकवण्याचा जीवाच्या आकांताने प्रयत्न करतात. आता ह्याचा मेळ होऊन जे काय तुम्हाला दिसेल ते भन्नाटच असेल अशा अपेक्षा आहे.
गणपतीच्या आठवणी आहेत का? अं, म्हणजे लहानपणीच्या वगैरे किंवा आरती वगैरे जे काही केलेलं असेल किंवा मोदकाच्या वगैरे काही आठवणी आहेत का?
अ, प्रसाद रोज कु- कुठला प्रसाद बनेल, काय खायला मिळेल, अ, परत अ, जिवंत देखावे, अ, त्याच्यानंतर अशा खूप आठवणी आहेत.
मोदक किती वेळा फस्त केलेले आहेत?
मोदक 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 तर अजूनही मोदक ऑल टाइम फेवरेट आहे.
नेहमीच. <laughs>
ओके, मोनिका, माहेरच्या सासरच्या अशा काही आठवणी आहेत का आणि मोदक बनवतेस का?
मी बनवत नाही मोदक, पण माझी सासू कमाल मोदक बनवते. मला शिकायचं त्यांच्याकडून, आता इथून गेले की शिकून.
ओके, आता आपण एक थोडे म्हणजे तुम्हाला प्रॅक्टिससाठी पण जायचं असेल, मी जास्त वेळ घेणार नाही तुमचा. पटापट मी प्रश्न विचारते, मला पटकन सांगा.
येस.
गणपतीची पाच नावं सांगा पटापट.
वक्रतुंड, गजानन, गणेश,
गणेश, एकदंताय, लंबोदर,
पाच झाली.
पाच.
ओके. गणपतीचे पाच आवडते पदार्थ जे प्रत्येकाच्या घरात नैवेद्यामध्येही बनवले जातात.
अं, मोदक, लाडू, खीर. खीर मध्येच येतात, रव्याची खीर, गव्हाची खीर.
म्हणजे not necessary की ते गोडच असलं पाहिजे.
गणपतीच्या मोदकच माहित नाही मला.
मी सांगू?
हम्म.
अळूवडी
हम्म,
आणि अ, वाल, वालाची उसळ किंवा वालाचे बिरडे हे शक्यतो सगळ्यांच्या घरात बनवलं जातं.
हा हा हा.
ओके. गणपतीची पाच आवडती फुलं.
जास्वंद,
जास्वंद. जास्वंद.
जास्वंद, मोगरा, गुलाब.
<laughs>
ज्या ज्यानं हे विश्व बनवलं त्याला पाचच फुलं कशी आवडतात? अ- अख्खं विश्वच त्यानं बनवलंय, त्यालाच काय पाच फुलं आवडणार?
वा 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 वा.
सगळं विश्वच त्याच्या चरणात आहे. काय असंच आहे, तुम्ही सार्कास्टिकली घेऊ नका, तुम्ही जेन्युइनली सांगतो.
बरं, पाच आरत्या. थोडक्यात सुरुवात करा, पूर्ण आरती नाही म्हणायची आपल्याला.
पाच अर्थ आहे.
गणपतीच्याच पाच आरत्या.
हो, गणपतीच्याच. गणपतीला स्पेशल अशा आरत्या म्हटल्या जातात का तुम्ही त्यातले आहात फक्त जयदेव जयदेव?
मी तेच आहे, मी त्यातलाच आहे.
नाही नाही नाही.
जयदेव जयदेव आणि जय सेटवर जयदीप जयदीप.
<laughs>
बरं मोनिका, तुझ्या सासरकडच्या काही आठवणी आहेत का, माहेरकडच्या स्पेशल किंवा आरास वगैरे बनवली आहे?
हो.
आणि तुम्ही सांग की कुठला आरास.
सासरकडच्या आठवणी.
अरे सासरकडच्या नाही.
<laughs> ते माझ्यासाठी होतं.
अच्छा.
सासरकडची आठवण आहे की आमच्या सासरी आवर्जून शाडूचाच गणपती बसवतात.
अच्छा.
सहा महिन्याआधी बुकिंग करून येतो आम्ही जाऊन आणि मग गणपतीच्या दिवशी गणपती आणला जातो. मग खायची चंगळ, मोदक, पुरणपोळी, गौरी बसवतात. गौरी आमची ती क- अ, कळसातली असते, मोठी नसते.
हम्म. हम्म.
आणि एकतर माझ्या घरी असं आहे की सासरी असं आहे की पूर्वा पूर्वजांपासून चालत आलेला उजव्या सोंडेचा गणपती आहे.
हो.
त्यामुळं ते खूप मानलं जातं, उजव्या सोंड कडक पाळावं लागतं, तर त्याचं खूप करावं लागतं.
कडक पाळावा लागतो.
आणि छान माझी सासू खूप व्यवस्थित सगळं तिनं मलाही शिकवतायत, आता आता शिकवतायत, मी शिकते हळूहळू कसं करायचं ते.
मग गणपतीसाठी तयार होतेस की नाही स्पेशल?
हो, गणपती आणायला जाताना तयार होतो आम्ही आणि नंतर विसर्जनाच्या वेळेस.
ओके. वैभव, तुझ्या घरी गणपती येतो का?
हो, सात दिवसांचा गणपती असतो घरी. गौरी सुद्धा असतात आमच्या घरी, उभ्या गौरी. आणि अं, तयार तर मला निमित्तच लागतं तयार व्हायला. तयार व्हायला मला खूप आवडतं.
बरं, अशी एक गोष्ट जी गेल्या वेळेला बाप्पाच्या कानात सांगितली आणि पूर्ण झालीये.
या मालिकेतून जी प्रसिद्धी मिळाली त्यातलाच एक भाग असेल, कारण असं शक्यतो मी अं, देवाकडे काही मागत नाही, पण मी जी स्वप्न बघतो त्याला देवाचा पाठिंबा आहे मी मानतो.
मोनिका, तू?
नाही, असं मागितलेलं नाहीये काय, पण आता जे चा- काही चांगलं घडते ते त्यानंच घडवून आणलं असं म्हणायचं.
खरं.
ओके, सो मी बाप्पाला पण एवढंच सांगेन की अं, पहिल्यांदा हे सांगते की माझ्या युट्यूब चॅनलचे एक लाख सबस्क्रायबर पूर्ण झालेले.
वा.
हो.
त्याच्यानंतर तुमचा पहिला इंटरव्ह्यू आहे.
वा वा.
बाप्पाचे असे आशीर्वाद माझ्यावरही राहू दे आणि तुम्हा दोघांवरही राहू दे आणि तुमची ही प्रसिद्धी सर्वदूर पसरू दे आणि तुमची मालिका अशीच छान छान चालू राहू दे.
Thank
Thank you so much.
Thank you, thank you, thank you.
thank you.